Hello, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता जस्ट स्कूलमधून घरी आले, आदूला पण माझ्या स्कूलला घेऊन जाते आणि तिथून आज तो ऑटो करून आलो. त्याला अक्षरशः एवढे पाय दुखत होता ना, रडायलाच लागला. तर मग ऑटो करून डायरेक्टली घरी आलो. तर त्याला काय करते, गरम पाण्यामध्ये मस्त पाय बुडून देते, तर मिठाचं पाणी टाकते आणि गरम पाण्यात पाय बुडायला देते म्हणजे, आणि नंतर मग त्याला विक्स वगैरे लावून चोळून झोपून देईल. तर मी इथं पाणी गरम करायला ठेवलं ना, आवाज पण येते बघा. आपण बंद करू आता. पाणी खूप तापलं इथं, पाहू शकता थोड्या वेळातच. तर इथं पाणी ओतून घेतलं मी,
कोमट पाणी करायचं.
मीठ टाकते मी.
बघू.
आता बुडव बरं पाय ह्याच्यात, हात नको घालू, पाय बुडव, बुडून ठेव ना, टाकून ठेव त्याच्यात, टाकून ठेव, दोन्ही पण टाक, दोन्ही पण. हां, थोडंसं असं टाकून ठेव, तसंच ठेव.
मम्मा ठीक आहे, ते फायदा.
हम्म. नाही, थोडं इथंच थांब.
हा.
हां, थोडं थोडं पण मध्ये ठेवून मग ते पाय हे होते तुझे, तर दुखणार नाही. त्यात ठेव थोडा वेळ असं, हां असं ठेव.
ओरडे थोडं थोडं पाय करू दोन झिरो दे त्याला.
नाही नाही, ठेव मध्ये मध्ये, नाही ठेव. किटलमध्ये ना एवढं जबर पाणी तापून गेलं ना, खूप छान आहे. आणि खरंच तुम्हाला पण एकदम इमर्जन्सीमध्ये कुठे बाहेर जाऊ ना, आपल्याला हे किटलचा खूप वापर होतो. आणि ही किटल आहे पिजनची आहे, खूप छान आहे. तर मला स्वयंपाकाला युजफुल होते. परत असं पाणी मी नॉर्मली आंघोळ करायला सुद्धा होऊन जाते, एवढं छान आहे. तर आता मी पटकन त्याला थोडा वेळ बुडून ठेवणार, थोडं चोळून देणार विक्स वगैरे, मग झोपवणार आहे, मग बाकीची कामं आवरेल.
मम्मी आता बघ, आता थंड झालं.
हा इथं राहू दे, चल पाय याच्यात ठेव. एक एक दे, एक एक पाय दे ह्याच याच्यात, एक पाय राहू दे, अजून एक पाय. हा थोडा वेळ, कोणता जास्त दुखतो? हा थोडा वेळ राहू दे, याला विक्स लावून देते मी
याला बी चल ना.
त्याला, नंतर चोळते, आधी याचं चोळून घेते. हा
नंतर त्याच्यामध्ये पाय डुबव.
कशाला चोळल्याने हे राहू द्यायचं जरासं,
राहू दे ना. आ, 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 लागलं ना.
म्हणून असं शांत बस दादू ना,
पण मी खाली पडलेला ना.
म्हणून तू जात नको जाऊ आणि असं खेळत नको जाऊ. मम्मी कशासाठी हो रागवत तुला?
शालमध्ये नाही. मी ना देवाचे बाबा बघायला गेला ना, तेव्हा तेव्हा खाली पडला. आता मी डुबवणार हा.
नको नको, आता पाय दुखते ना म्हणून मी असं पाय दुखते म्हणून असं नाही, पाय जोर येते का तुझं होतं ना, मग असं बस थोडंसं नाही भीत नाही, असं त्याला हे होईल.
पाणी तशी तिकडे लावतो.
हो हो, मी तुला शिकवलं रे, नको करू. अजून परत गरम करावं लागत नाही.
अद्विकला झो झोपून दिलं. चला पटापट आवरून घेते, कारण की घरात सर्व पसारा बाकी. आधी तर मशीनला कपडे लावते आणि मग बाकीचं आवरते. चला.
तर आज अद्विकला झोपून दिलं, तर मग म्हटलं चला आता आवरून घेऊ. तर तुम्हाला एक सांगायचं होतं, कधी कधी आपलं आहे ना खूप आपण कधी कधी टेन्शन घेतो, स्ट्रेस येतो आपल्याला आणि ह्या स्ट्रेसपासून वाचण्यासाठी खरंच आपण आपलं मन रंग रमवलं पाहिजे कोणत्या ना कोणत्या कामामध्ये. जर तो प्रत्येक स्त्रीला प्रत्येकाला काही ना काही आवड असते, काही ना काही त्यांची स्वप्न असतात. खरंच त्या स्वप्नांकडे लक्ष देऊन ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. असं नाही की बाकीच्या गोष्टी आहेत त्या तर आपण करतोच, पण आपण आपले स्वप्नसुद्धा ही जोपासली पाहिजे, आपण ती पूर्ण केली पाहिजे. आणि सतत घरातलं टेन्शन, काही ना काही टेन्शन घेऊन घेऊन आपण आपलं पूर्ण आयुष्य घालवून टाकतो. पण क कधीतरी आपल्यासाठी पण जगायला हवं. आणि का आपल्यासाठी जगू नये आपण? तर आपला पण अधिकार आहे, आपला पण हक्क आहे, आपला पण जीव असतो, तर आपण आपल्यासाठीसुद्धा जगलं पाहिजे. आणि काही गोष्टींचं फालतू टेन्शन घेण्यापेक्षा ना खरंच आपल्या कामांमध्ये मग्न झालं पाहिजे. नाहीतर काही इतकं सवय पडते तर आपण फोन करायचं, मग याच्याशी बोलायचं, हे हे असं केलं तसं केलं, त्या गोष्टींमध्ये ना काही आपल्याला मिळत नाही. फक्त आणि फक्त आपला टाईम जातो आणि उगाचच त्या कामामध्ये आपण अडकून बसतो. पण असं न करता आपण छान आपलं मन रमवलं पाहिजे. घर घरातली आपली कामं त्यांच्यामध्ये रमवून आपण खुश झालं पाहिजे. आणि आपण ज्या कामापासून खुश होऊ ना ती कामं खरंच करावी असं मला तरी वाटतं. आणि मला तुम्हाला एकच सांगावंसं वाटेल की तुम्हीसुद्धा तुमची जी स्वप्न असेल, तुम्हाला जे करायचं आहे ना ते प्लीज करत जा. असं मन मारून जगत नका जाऊ. जे आपण माझ्या सबस्क्रायबर आहे ना, जेवढे जेवढे माझे व्हिडिओ बनत ब बघतात आता, जेवढे मला कमेंट करतात, ते माझी एक फॅमिलीच झालेली आहे. तर माझ्या फॅमिलीला जेवढे माझे जेवढे माझे फॅमिली मेंबर्स आहे ना, मी त्यांना सांगेल की जे तुमचे स्वप्न आहे ना ते नक्की पूर्ण करा. आणि तुम्ही जे स्वप्न पूर्ण कराल, तुम्हाला जे वाटतं ते माझ्या माझ्यासोबतसुद्धा शेअर करा. मलासुद्धा छान वाटेल त्या गोष्टी ऐकून. आणि मीसुद्धा प्रत्येक गोष्ट आता तुमच्यासोबत शेअर करते.
काही असो माझ्या मनातलं जे असेल ते, असं नाही की मी व्हिडिओपुरता बोलते, की मी एकदम जे आहे ना रिअलमध्ये तेच बोलत असते. आणि दाखवण्यापुरता जे असतं ना, मी जे घरात रुटीन माझं रेग्युलर, मी जशी वागते, जशी राहते, जे आहे ना त्याच पद्धतीने तेवढं मी तुम्हाला हे दाखवत असते. याच्या व्यतिरिक्त मी काही दाखवत नाही आहे आणि मला ते दाखवायचं पण नाही, कारण की उगाचच काय ते उगाच शो ऑफ करायचं अजिबात मला आवडत नाही. आणि खरंच आता माझे जेवढे फॅमिली मेंबर्स आहे ना, मी तेवढं तेवढ्यांना सांगेल की तुम्ही खरंच तुमच्या स्वप्नांकडे लक्ष द्या. आज मला खूप काही गोष्टी असं मी मनातल्या मनात विचार करायची की खरंच काही असं असतात की त्या फक्त फॅमिलीसाठी जगतात आणि स्वतःची जी आवड निवड असते ना ती सर्व सर्व बाजू ठेवत असतात. पण प्लीज असं न करता प्लीज तुम्ही तुमच्यासाठी जगा. जर तुम्ही हे जगलं ना तर खरंच मी काहीतरी म्हणजे तुम्हाला सांगितलं आणि त्याचं काही सार्थक झालं असे मला वाटेल. तर असं होतं आजचं माझ्या मनातलं, खूप तुम्हाला सांगायचं होतं. आणि हे बोलता बोलता बघा इथं माझी बरीचशी कामं झाली. आणि आद्विकला आहे ना खरंच खूप आज पाय दुखत होता, म्हणून मी त्याला झोपून दिलं. म्हटलं झोप, झोपून दिल्यानंतरच मी ही कामं आवरेन. आणि खरंच आता सध्या खूप असं लोड पडतो. आणि आता दिशूची पण टेस्ट आहे ना, तर तिला मी फक्त अभ्यास करतो आणि नको म्हटलं. मग कसं मुलांचं पण अभ्यासाकडे लक्ष दे दिलं पाहिजे आपणच, म्हणून मग बाकी सर्व मी आवरून घेते. तुम्ही पाहतच आहात.
तुम्हाला माहितीच आहे, लोक आहे ना खूप जे नाही ते बोलतच असतात, काही ना काही बोलतात आणि त्यामुळे ना आपण आपला आत्मविश्वास हा कमी करतो आणि आपण जी आपली स्वप्न आहे ना ती दूर करतो आणि मग आपण जसं आयुष्य चाललं आहे तसं चालू देतो. पण प्लीज तुम्ही असं काही करू नका, स्वतःचा आदर करा. स्वतःचा आदर कराल तर सर्व सर्व तुमच्या जवळ येणार. आणि खरंच मैत्रिणींनो, तुम्हाला मी आज सांगेल की बाकी सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि तुमचे स्वप्न असतील ना ती पूर्ण करा. म्हणजे कोणाला शिवण शिवायची शिवण क्लासची आवड, कोणाला पार्लरची आवड, कोणाला म्हणजे छोटे छोटे जॉब असतात, छोट्या छोट्या काही गोष्टी असतात ना, त्या घरच्या घरी राहूनसुद्धा आपलं करू शकतात आणि दोन पैसे कमवून स्वतःचं स्वतः वापरू शकता. आणि खरंच आपण दोन पैसे कमवले आणि ते आपल्या कमाईतून आपण दुसऱ्यांसाठी केलं ना, तो आनंदच खूप वेगळा असतो. आणि कधी पण आपल्याला कोणाजवळ हात पसरवण्याची गरजही नसते आणि तो आनंद काही वेगळाच असतो. आणि आपण कुठं वेगळं काहीतरी असं आपल्याला वेगळं काही करायचं पण नाही, म्हणून आपण आपली जी स्वप्न आहे ना ती जोपासली पाहिजे. म्हणून स्वतःचा आदर करायला शिका नक्की. आणि सर्वांना हेच सांगणं राहील आणि सर्वांचे स्वप्न पूर्ण होई स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. आणि खरंच आज खूप छान वाटलं थोडंसं मनातलं तुमच्यासाठी, माझ्या मैत्रिणींसाठी बोलण्यासाठी, की त्यांनी पण काहीतरी केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि
जर असं काही झालं ना तर खरंच मला खूप आनंद होईल या गोष्टीचा. आणि खरंच स्वतःचा आदर करायला शिका तुम्ही, बाकी गोष्टींकडे दुर्लक्ष करा. तर छानसं चला मग आता मी इथे मस्त माझा चहा पिते आणि माझा ब्लॅक टीचा टाईम झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे ब्लॅक टी माझी किती फेवरेट आहे. आणि मस्त छान आज मस्त निवांत हॉलमध्ये एकटी बसली आहे. आद्विक थोडंसं झोपतोय उठतोय, पाय दुखतोय त्याचं तुम्हाला माहितीच आहे, पाहिलं तुम्ही. तर इथं मस्त मग मी चहा मस्त पिता पिता टी व्ही बघते आणि छानसं टी व्ही बघता बघता काही विचार करते अजून काही गोष्टींचा की आता स्वयंपाकात काय बनवा किंवा काय असं एक्स वाय झेड ते बघेल मी नंतर, आता तुम्हाला दिसेलच नक्की. तर चला मी मस्त चहा घेते, माझा एन्जॉय करते, तुम्ही पण या चहा घ्यायला.
तर इथं बाजारात चालले मार्केटमध्ये, तर आता बाहेरूनच पार्सल आणते. चायनीज खायची इच्छा झाली होती दिशूची पण, आणि म्हणतं सर्वजण, तर म्हटलं चला मग आज चायनीजच घेऊन येऊ. तर चायनीज घ्यायला चालली आता, चला मग. तर ऑर्डर दिली मी, चिकन ट्रिपल राईस घेते. आता झालं की लगेच जाऊ घरी, कारण की घरीच जेवण करू. आद्विक पार्सल घेऊन घरी निघालो आम्ही आता. चला मग घरी जाऊन बोलते मी. आम्ही आलो नंतर मग मी ताट लगेच केले, कारण की साडेसात झाले आणि सर्वांना भूक लागली. तर आम्ही आणलेला आहे ट्रिपल राईस सूप, तुम्हाला दाखवते एकदा.
हे बघा, तिकडे बी अजून आहे, तिकडे बी, तिकडे बी.
हे आद्विकचं ताट आहे आणि आद्विक पण छान होतं. आणि हे दिशूचं कसं आहे रे दीदी सूप?
चांगलं आहे. मम्मी बघ.
हम्म, तू टेस्ट कर, कसं आहे, नीट बस मांडी घालून.
चांगलं.
आम्ही जेवून घेतो आणि नंतर जेवतो आणि हा व्हिडिओ इथंच एंड करतो. आणि.
हा व्हिडिओ एंड करतो. हा व्हिडिओ जास्त जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही माझी काय.